ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आणि भारतातील पहिल्या महिला शिक्षिका, महिला मुख्याध्यापिका सावित्रीबाई फुले यांच्या जन्मगावी नायगाव, जिल्हा सातारा या ठिकाणी आज आलेलो आहे आणि आज त्यांच्या जयंती विशेष निमित्त हा लाईव्ह सर्वांनी पाहावा. या लाईव्हच्या अनुषंगानं त्या आपल्या थोर जे समाजकार्य करून गेलेल्या आपल्या सावित्रीमाई त्यांच्या कार्याला कुठंतरी आपण उजाळा द्यावा यासाठी मी आज हा लाईव्ह करतोय. तरी सर्वांनी लाईव्हमध्ये पार्टिसिपेट व्हा आणि आज त्यांच्या कार्याला आपण त्रिवार अभिवादन करू. मी आज त्यांच्या जन्मगावी आलेलो आहे, आपण पाहू शकता. आता कॅमेरा सेट करतो फक्त.
हा होय. हा. 16 किलोमीटर. हा, जाताना पण येताना पण. चालत गेलो, चालत आलो. पार्किंग तिथं.
निमित्त
दरवाजा बंद करा बरं का.
माने मला कोल्हापूरच्या पुढची गाडी बघा ना, म्हणायचं मी कोल्हापूरची आहे.
मी कोल्हापूरचे आहे.
हे बघा, तुमचं स्वेटर ठेवू का बॅगमध्ये माझ्या?
तिकडे तोंड दाखवा कांबळे मॅडम. नाही तर फक्त आम्ही चालत गेले, तुम्ही कांबळे मॅडम चालत आलेल्या नाही.
नाही.
अहो ते भगत मॅडम आले का?
कारण तुम्ही स्वतः घेतलं का सेल्फी मोड करून?
स्वतःला घेतलं का?
हो, तिथे.
अरे मरशील मास्क लावून, मास्क काढ.
मॅडम, सासर मग यांची द्यायची ना आज.
रस्त्याच्या कडेला कोणीही थांबवणार नाही. पदचाऱ्यांनी रस्त्याच्या एका बाजूने चालावे. वाहने रस्त्याच्या कडेला कोणीही थांबवणार नाही.
एवढ्या लांब हेलिकॉप्टर गावले ॲम्ब्युलन्स, गावले ॲम्ब्युलन्स मला. हाय का त्याच्यावर नाही त्या ॲम्ब्युलन्स गावली मला. ॲम्ब्युलन्स ही ॲम्ब्युलन्स पुढे गेला ॲम्ब्युलन्स हाय का तिथं? सोनी गाडी दिसते ॲम्ब्युलन्स. पुढे जाऊ दे, तुला दाखव.
हो, फुल बसलो.
बघितलं नाही मी त्याला म्हणून वाटतं तिकडं खाली.
हा, दिलं दिलं.
मी काय म्हणतो, सावित्री
ज्योती मावशी वाली गाडी बी आली असेल ना आता.
आणि स्मारकाचा विकास हो, या राज्याचे आणि नायगावकर विशेष प्रेरणास्थान माननीय आमदार यांनी गेल्या एक वर्षापासून नायगाव येथे हा एक क्षेत्र 145 कोटी ज्योती सावित्रीबाई फुले यांचे भव्य स्मारक उभारावे अशी मागणी सातत्याने केली. दरवर्षी याच कार्यक्रमाच्या माध्यमातून ही मागणी मुख्यमंत्री देवा महोदयांकडे करण्यात आली. लोकभावनेचा आदर राखत आणि माननीय जयाभाऊंची मागणी पूर्ण करत राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचे हस्ते आज स्मारकाचे भूमिपूजन संपन्न होत आहे. हे स्मारक प्रत्यक्षात साकार होत आहे व गावातील विकास कामांसाठी 2 कोटी 40 लाख मंजूर केले. त्याचं देखील आज भूमिपूजन होत आहे. याचा आम्हा सर्व नायगावकरांना मनस्वी आनंद होत आहे. नायगावच्या इतिहासात पहिल्यांदाच असे घडले आहे की दरवर्षी मागणी केली, या वर्षी प्रत्यक्ष भूमिपूजन झाले आहे.
जातो आत्ता.
अन्यथा आतापर्यंत केवळ घोषणाच होत असत.
वरून वरूनच जा ना असं वरून वरून.
ही नायगावकरांसाठी अभिमानाची आणि तसेच नायगाव विविध विकास कामे शासनाच्या वतीने सातत्याने सुरू आहे. यासाठी मी शासनाचे मनपूर्वक आभार मानते आणि माझे हे प्रास्ताविक संपविते.
गाडी गेली तुला.
धन्यवाद. जय ज्योती, जय सावित्री, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. मान्यवर श्री सावता महाराज वसेकर, सावता माळी महाराज यांचे वंशज यांचा गौरव आदरणीय मान्यवरांनी करावा अशी विनंती. माननीय आमदार श्री बळीराम भाऊ शिरस्कार, अकोला विदर्भ या मान्यवरांचंही अगत्य आदरभावे स्वागत. माननीय श्री कल्याण काका खाडे, महाराष्ट्र राज्य सावता परिषदेचे सन्माननीय संघटक आणि नेते या मान्यवरांचं स्वागत.
मी विनंती करतोय आदरणीय संतोषजी पाटील साहेबांना आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आपण त्यांचा सन्मान या ठिकाणी करतोय. सन्मान्य सावता महाराजांचे वंशज सन्मान्य सावता महाराज या ठिकाणी अलेकर यांचा सन्मान, आमदार बळीराम भाऊजी सिरस्कर, त्याचबरोबर सावता परिषदेचे सन्मान्य कल्याण काका आखाडे, संस्थापक अध्यक्ष सावता परिषद, आपलाही या ठिकाणी सन्मान या ठिकाणी आपण करतोय. आपणास माझी विनंती आहे, आपणास माझी विनंती आहे, आपण या ठिकाणी आपला सन्मान या ठिकाणी स्वीकारावा. त्याचबरोबर आता ज्यांचं नुकतंच आगमन झालं त्या फलटण नगरीचे, फलटण तालुक्याचे लोकप्रिय आमदार सन्मान्य सचिनजी पाटील आपण या ठिकाणी उपस्थित, आपलं मनपूर्वक स्वागत.
खाली जाता येईल का? हा, इथून खाली जाता येईल का?
जाता येईल पण विचारलं पाहिजे.
संतोषजी पाटील साहेबांना मी विनंती
तसं कोण
कुणाला
करेन आपणही सन्मान्य
कुणाला पुढं बी नाही.
विचारायचं?
सचिनजी कांबळे पाटील यांचा सन्मान या ठिकाणी करावा अशी माझी विनंती.
पत्रकाराला थोडं विचारायचं.
मनापासून धन्यवाद. आदरणीय या खंडाळा तालुक्याचे या परिसराचे माजी आमदार सन्मान्य मदनदादा भोसले आपण या ठिकाणी उपस्थित, आपलंही मनपूर्वक स्वागत करतो.
तिथे जावा की मग पुढं तिथलं विचारा, तिथं म्हणलं तर मग जावा.
आपला सन्मान या ठिकाणी होतोय. विनंती करेन आदरणीय जयाभाऊंना आदरणीय सागर महाराज बोराटे यांचाही सन्मान या विचारपीठावरती आपण या ठिकाणी करतोय. विनंती करेन यशराजी नागरिक यांना की आपण त्यांचा सन्मान या विचारपीठावरती या ठिकाणी करावा. सन्मान्य प्रभू महाराज आपलाही सन्मान या ठिकाणी आम्ही करतोय. प्रभू महाराज संत शिरोमणी चॅरिटेबल ट्रस्ट आपण या ठिकाणी उपस्थित, आपणास माझी विनंती आहे आपण या ठिकाणी आपला सन्मान स्वीकारा. आलेल्या सर्वांचं मी पुन्हा एकदा मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. व्यासपीठावरील प्रत्येकाचा सन्मान केला पाहिजे, इतकी जीवाभावाची प्रेमळ माणसं. सर्वांचं मी पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा या विचारपीठावरती व्यक्त होत आहे या राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री सन्मान्य छगनजी भुजबळ साहेब या विचारपीठावरती आपणा सर्वांच्या समोर व्यक्त होत आहे. एकदा जोरदार टाळी झाली पाहिजे त्यांच्यासाठी. खऱ्या अर्थानं आम्हा टाळी झाली पाहिजे. आदरणीय अन्न व नागरी पुरवठा मंत्री सन्मान्य छगनजी भुजबळ.
राज्याचे लाडके मुख्यमंत्री.